गाईज, आता आम्ही थेट निघालो आहोत ते म्हणजे वेंगुर्ला बीचवरती. सिद्धू, ते इथून किती लांब आहे? हा, येस, अर्धा तास लागतो. आणि आजचा गाईड आहे आपला तो म्हणजे सिद्धू. तर चलो, खूप मजा येणार आहे आता. आणि सानू आणि मी पाहणार आहोत. आणि सानूने ठरवलंय की ते रिॲक्ट नाही करणार, कारण लय
एवढ्या लाटा येतात तर कोण.
गाईज, आम्ही आता पोहोचलेलो आहोत ते म्हणजे वेंगुर्ला बीचवर. तुम्ही बघू शकता, जेवढ्या गोव्याला आणि जेवढ्या दुसऱ्या नॉर्मल सिंधुदुर्ग वगैरे त्या बीचवर जेवढ्या लाटा होत्या ना, त्याच्यापेक्षा जास्त लाटा हे वेंगुर्ला बीचवर दिसत आहेत मला तरी. मी दाखवणार आहे आता तुम्हाला थोडेसे सिनेमॅटिक घेऊन. आणि ऊन पण जाम आहे, त्यामुळे. वाव, गोव्यापेक्षा तर मस्तच वाटतं इथं आणि गर्दी कमी आहे मोस्ट म्हणजे. गाईज, आहे वेंगुर्ला बीच. नाही, फोटो काढायचे. तर ह्यांचं काय चाललंय, हे वाळूमध्ये मागतायत, लोलतायत आणि मग नंतर भिजायला जातायत. ही काय पांचट गेले राजी. गोरा नाही होणार तू. पण आहोत ते म्हणजे वेंगुर्ला बीच. ओव्हरऑल व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि इकडे ह्यांची खूप धमाल मस्ती खूप वाईट झालं माझ्यासोबत. मी एक पण फोटो काढला नव्हता आणि ह्यांनी मला वळत नेली आणि तिकडे भिजवली. जाम पाप लागणार आहे ते दोघांना.
गाईस, तर ही ब्लॉगर आता ब्लॉगरला भिजवायला घेतल्यावर ब्लॉगरला आलाय राग आणि ब्लॉगरला आले बाहेर.
पागल आहेत नुसते, घे. What? तिथं खूप मजा येते आणि आणि आमची खूप धमाल मस्ती चालू होती. आणि अमरदादाला आम्ही फोटोज क्लिक करायला सांगितलेले, कारण स्टार्टिंगला आम्ही फोटोज काढले नाही. आणि अमरदादाने कसले कॅन्डिड पिक्स काढले तुम्ही बघू शकता. वाव.
काय नाही, दाखव ना.
जादू दाखव.
पुसायला दे ना.
पुसायचं ना मेंटल ते.
माझ्या हातात काय आहे?
दाखव ना. नाही.
हातात काय आहे? नाहीये. अरे तिथं विहीर आहे.
जादू.
वालू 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 वालू. काय राज, पप्पी घे त्याला, पप्पी घे.
ब्लॉग मध्ये गेलो.
मेंटली का राज? हे चुकीचं आहे. राजला आम्ही नंतर ओरडलो आणि हे साफ केलं.
राज काय करतो दादा?
सो गाईज, आता आम्ही डायरेक्टली केवळ दादांच्या घरी आलो, कारण तिकडे बीचवर फोनमध्ये चार्जिंग पण नव्हती आणि आम्ही खूप मज्जा केली ना.
हे बघ ना. काय मी तर
सो आम्ही आता डायरेक्टली इकडे आलो आणि
वाटली.
तर हे आहे ओव्हरऑल पूर्ण केवल दादाचं घर, जे की खूप छान होतं आणि कौलाचंच होतं ते पण. आणि ते आई एकट्याच होत्या, त्यामुळे आम्ही दोघी जणी त्यांना जेवण वाढायला हेल्प करत होतो. कासव पण आहेत मावशीच्या इथे, तुम्ही बघू शकता.
सिद्धू सोबत नाही तर ओमकारला घेऊन ये आली तर एक.
चला, बाय बाय.
चल मग ये हा नंतर.